प्रमुख पाहुणे म्हणून आज थोडी वेगळी निवड केलेली आहे, जे तुमच्यामध्ये भलेही ते मोठे आहेत परंतु आमच्या नजरेमध्ये आमच्या सगळ्यांचा विचार करता ते लहानच आहेत, असे वनवे सर यांना आजच्या या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुणे म्हणून स्थान दिलेलं आहे. त्यांनी सुद्धा आपलं स्थान स्वीकारावं ही विनंती करते. यानंतर माझ्या
आजचा आपला शेवटचा दिवस म्हणता येणार नाही. जे काही तुम्हाला मार्गदर्शन देण्याची आवश्यकता होती ते सर्व ज्या लोकांनी तुमच्या जीवनामध्ये तुमच्यासाठी आपल्या आयुष्यातलं एक, दोन, तीन, चार वर्ष खर्च केले, तुमच्यामध्ये त्यांच्या जीवनातला तो भाग घातला, त्या व्यक्तींनी तुम्हाला जे सांगितलं त्याच्यापेक्षा कोणीच तुम्हाला जास्त काही सांगू शकत नाही. कुठलाही शिक्षक असो, त्याला फक्त विद्यार्थ्यांकडून एकच अपेक्षा असते की आपला विद्यार्थी बेस्ट असायला पाहिजे. आणि दिवसेंदिवस हा जो जॉब आहे, ही जी नोकरी आहे शिक्षकाची, ही चॅलेंजिंग होत चाललेली आहे. आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे, आपण गुगल प्रत्येक जण वापरतो. ज्यावेळेस मी शाळेत जायचो, ज्यावेळेस दहावीच्या नंतर वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म मला ऑनलाईन भरावे लागायचे, त्यावेळेस कॅफेमध्ये जाऊन आम्ही कोणाकडून तरी ते फॉर्म भरून घ्यायचो. म्हणजे आम्हाला त्याच्यात नॉलेज नसायचं, त्या गोष्टी कधी आम्ही पाहिलेल्या नसायच्या. पण आज पाचवी, सहावी, सातवीचे विद्यार्थी चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म भरताना आपल्याला दिसतात, कारण ते नॉलेज त्यांनी कुठल्या ना कुठल्या मार्गातून मिळवलेलं असतं. आणि कोणीच म्हणू शकत नाही की आज शिक्षक शिक्षकाचा जॉब एवढा चॅलेंजिंग झालाय की पुस्तकामधलं किंवा त्याच्याकडे खूप मोठं ज्ञान आहे आणि तो ज्ञान विद्यार्थ्याला देईल, ही गोष्ट राहिलीच नाही. कारण शिक्षकापेक्षा हजारो पटीने जास्त ज्ञान तुमच्या गुगलवर पडलेलं असतं. एक सर्च करण्याची गरज असते आणि गुगलच्या नंतर आता वेगवेगळे ए I tools यायला लागलेत आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्यामध्ये आपण शिरकाव केलेला आहे. त्या ठिकाणी आपल्या ज्ञानाची कोणाकडून तरी भेटावयाची गरजच नाही राहिली. फक्त आपण त्या गोष्टी करत असताना, त्या गोष्टी हाताळत असताना, सोशल मीडियाचा वापर करत असताना आपण ते कुठल्या दृष्टीने आपण त्याच्याकडे पाहतोय, त्याच्यामध्ये आपण टाइमपास जास्त करतोय का, इकडे समोर टाइमपास जास्त करतोय का, किंवा आपण त्याच्यातून काहीतरी वेगळ्याच गोष्टी शिकवतो शिकतो का, त्याच्यामधून ज्या गोष्टींपासून आपलं जीवन अफेक्ट होणार आहे, आपलं जीवनाला एक वेगळं वळण भेटणार आहे आणि कुठेतरी वाईट गोष्टीमध्ये आपण शिरतो, ह्या गोष्टीची भीती वाढलेली आहे. त्यामुळे शिक्षकांचं काम एवढं चॅलेंजिंग झालंय की त्यांना फक्त संस्कार द्यायचे विद्यार्थ्यांना आणि शिकवणं हे इंटरॅक्टिव्ह करण्याची गरज आहे सध्या. फक्त येऊन शिकवलं, कारण ज्ञान जर मिळवायचं म्हटलं, जे विद्यार्थी हुशार असतात ते कुठल्याही पद्धतीने कुठूनही मिळवणार.
पण ज्या विद्यार्थ्यांना ऍक्च्युअली त्यांच्याकडे ज्ञान कमी आहे आणि ते घेण्याची त्यांची इच्छा पण नाही, ह्या विद्यार्थ्यांना सामोरं जाणं हे सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. आणि आजच्या काळामध्ये काय झालं, जे हुशार विद्यार्थी आहेत ते चांगल्या शाळेमध्ये जातात, त्यांना चांगला स्टाफ भेटतो, कमी शिकलेला असतो बाकीच्यांपेक्षा, जे आपले गव्हर्नमेंटचे टीचर असतात त्यांच्यापेक्षा कमी शिकलेले लोक त्यांना शिकवतात, पण त्यांच्यावर लोक आजकाल जास्त भरोसा ठेवतात. आणि तिथं कुठंतरी वाटतं की आपल्या देशाला एक वेगळं वळण भेटतंय. तिथं जाऊनही प्रत्येक विद्यार्थी चांगलाच घडतोय असं नाही. तिथे गेल्याच्या नंतर प्रत्येक विद्यार्थी प्रेशराईज होतोय, त्याचा जो खेळण्याचा टाइम आहे तो त्याचा प्रवासामध्ये जातोय. छोटे छोटे एवढे मुलं ज्यावेळेस आपण प्रवास करताना बघतो, दोन दोन तास गाडीमध्ये बसलेले असतात, कारण त्यांना ह्या वस्तीवर त्या वस्तीवर फिरवलं जातं सगळे विद्यार्थी सोडण्यासाठी. त्यांचा जो त्यांचा शारीरिक विकास होण्याचा जो टाइम असतो, खेळामधून शारीरिक विकास होत असतो. तुमच्या वयामध्ये खेळणं अत्यंत गरजेचं असतं, वेगवेगळे खेळ तुम्ही खेळलेच पाहिजेत. तो जो खेळायचा टाइम आहे तो त्या विद्यार्थ्यांचा त्या बस गाडीमध्ये जातो. आणि ते जसे जसे त्यांचं वय मोठं मोठं होतं, मित्र कंपनी कमी कमी होत जाते आणि नंतर मुलं एवढे प्रेशराईज होतात की अभ्यास कोणी कर म्हटलं तरी पण त्याला आईवडिलांचा सुद्धा राग यायला लागतो. आणि ही रियालिटी आजच्या जगाची. आणि ह्या जगामध्ये आपण एका खेड्यागावामध्ये एक सुंदर प्रकारे आपण एक वर्ष ही शाळा चालवली. सगळ्या शिक्षकांनी प्रामाणिकपणे त्यांचा प्रयत्न केला. झेडपीच्या शाळांवर जसा प्रयत्न आपल्या शाळेवर आपण मला दिसला तसा बाकीच्या शाळांवर दिसणच असं नाही. तुम्हाला सगळे लोक चांगले भेटले, प्रत्येकाचे वेगवेगळे गुण असतात, काही रागीट असतात, काही सौम्य असतात, काही प्रेमळ असतात, पण प्रत्येकाचा उद्देश शेवटी एकच असतो की आपला विद्यार्थी घडला पाहिजे. आणि तो विद्यार्थी घडत असताना तो चुकन कुठं हे शिक्षकाला ओळखता आलं पाहिजे. प्रत्येकच विद्यार्थी येऊन शिक्षकाला प्रत्येकच गोष्ट सांगन हे असं होत नाही. आईवडिलांना पण आजकाल मुलं बऱ्याच गोष्टी सांगत नाहीत आणि काहीतरी तिसरेच कुटाणे करून ठेवतात. माझ्या जीवनामध्ये ज्यावेळेस मी दुसरी तिसरीच्या वर्गामध्ये होतो प्राथमिक शाळेमध्ये, तुमचं चाललंय दुसरी तिसरी, बोलायचं नाही, त्यावेळेस सकाळी आम्ही ऑफिस झाडून घ्यायला एक विद्यार्थ्याकडे सर चावी द्यायचे पंधरा वीस मिनिटं अगोदर. आणि माझा एक मित्र होता, त्याला वर्गात शिकवण्यातलं काही रस नव्हता, पण वर्ग झाडायला तो इंटरेस्टेड सुरुवातीला आला की सर चावी द्या चावी द्या, कारण तो अट्रॅक्शन त्याला पाहिजे होतं शिक्षकाचं की त्यांनी मला मारू नये, मी अभ्यास करू किंवा न करू त्यांनी मला खवळू नये. त्यामुळे तो सकाळचा वर्ग झाडून घ्यायचा. एक दिवस तो मला म्हटलं की त्या वर्गामध्ये पुस्तक आहेत खूप मोठे गोष्टीचे. आमच्या काळामध्ये मनोरंजनासाठी गोष्टीचे पुस्तकं वगैरे ह्या गोष्टी होत्या, मोबाईल वगैरे काही नव्हते. तर खूप मोठा पुस्तकाचा ढिगारा लागला होता. मग आम्ही काय केलं की मी रोज त्याच्याबरोबर झाडायला जायला लागलो आणि वाचनाची आवड असायची.
आणि पुस्तकं भेटायला माझ्याकडं दुसरा कुठं सोर्स नव्हता. पुस्तकाचं दुकान असतं हे सुद्धा मला माहित नव्हतं. आम्ही रोज चार पाच रोज चार पाच करून करून शेवटी तिथं पुस्तकच नाही राहिलं, सगळे पुस्तकं माझ्याकडे. <laughs> पण ती एक प्रकारची चोरी होती. मला त्याच्यातून वाचन करायचं होतं, ती एक प्रकारची चोरी होती आणि ते शिक्षकांना माहीत झालं नंतर. त्याच्या अगोदर ज्यावेळेस मी पहिल्या शाळेत जायचो, तीन चार महिने मी शाळेतच जात नसायचो. ते शिक्षक मला रोज बिस्किट गोळ्या द्यायचे आणि तशी त्यांनी मला आवड लावून घेतली होती शाळेपर्यंत न्यायची. आणि त्या शिक्षकांनी ज्यावेळेस मी पुस्तकं चोरली त्यांना माहीत झालं, त्यावेळेस दिवसभर मारलं. त्या शिक्षकांनी, ज्या शिक्षकामुळे मला शाळेत जायचं नव्हतं, पण ज्यांच्यामुळे मी शाळेत गेलो त्यांनीच पुन्हा दिवसभर मारलं, कारण मी एक चोरी केली होती. आणि त्या दिवसापासून ठरवलं की आजपासून चोरी कधीच करायची नाही. आजही त्याच्यानंतर जवळपास एक दोन वर्ष मी त्यांच्यापासून लांब लांब राहायचो. भीती वाटायची त्यांची की आपला त्या एका चुकीमुळे आपला काय करू शकतात, आपला बोलतील का, काय करतील का. पण पाठीमागच्या तीन चार वर्षापूर्वी अशीच त्या आष्टीमध्ये एकदा मला भेटले आणि भेटल्याच्या नंतर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं की माझ्या मुलाच्या जागेवर तू माझा मुलगा हवा होतास. ज्या शिक्षकाने शाळेत यायची आवड लावली त्यानेच मारलं, त्यामुळे मी दूर झालो. आणि तो शिक्षक त्याला असं वाटतंय की हा विद्यार्थी माझ्या मुलाच्या जागेवर असायला पाहिजे होता. तेही घडलं त्या शिक्षकाच्या मारामुळे. ही शिक्षकाची किंमत प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये असते. त्याच्यामध्ये तुमचं नशीब पण काही लक आपण म्हणतो ते काही प्रमाणात काम करतं. कधी कधी तुम्हाला योग्य गोष्टी भेटतील, कधी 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 योग्य गोष्टी भेटतीलच याची गॅरंटी देता येत नाही. त्यामुळं सातवी पर्यंत तुम्हाला जरी काही येत नसलं, सातवी पर्यंत कोणालाच काही येतं किंवा जे कोणाला काही येतं ते त्याच्या कायमच्या डोक्यात राहतं असं बिलकुल नाही. सातवी पर्यंतच आज आमचा स्टाफ कोणाला जरी विचारलं तुम्ही सातवी पर्यंत काय शिकलात कोणीच सांगू शकणार नाही. आता शिक्षक पेशामध्ये असल्यामुळे पुस्तकं पुन्हा वाचली असतील, पण त्या गोष्टी विसरण्याच्या असतात आणि खरा तुमच्या अभ्यासाची पायरी चालू होते सातवीच्या नंतर. आता इथून पुढच्या मात्र गोष्टी तुम्हाला विसरायला चान्स नाही. जेवढ्या तुम्ही विसरता तेवढ्या जगाच्या तुलनेत तुम्ही मागं पडणार आहे. इथून पाठीमागचं जरी सगळं विसरला असला तरी पण काही हरकत नाही, पण इथून पुढे शिकताना शांत बसायचं रे, वेगळं सांगायचं असतं का? इथून पुढे तुम्हाला कुठलीही गोष्ट विसरण्याचा चान्स नाही. जितकं तुम्ही विसरता तितकं जगाच्या तुलनेत तुम्ही मागं पडता. त्यामुळं आतापर्यंत काही झालं असेल, जेवढं शिकला तेवढं बास, पण इथून पुढे मात्र शिकण्यामध्ये कुठल्याच प्रकारची काटकसर तुम्ही केली नाही पाहिजे. जर तुम्ही काटकसर करताल तर त्याचा डायरेक्टली परिणाम तुमच्या जीवनावर जीवनावर होणार आहे आणि शेवटपर्यंत तुम्ही कसं जीवन जगत जाणार आहे ते तुमच्या आजपासून ते दहावी पर्यंत, आठवी नववी दहावी या तीन वर्गात जेवढी मेहनत करता त्याच्यावर ठरणार आहे. त्यामुळं व्यवस्थित मेहनत करायची. भविष्यात पुढे गेल्याच्या नंतर तुमच्या स्ट्रीम बदलतात, कोणी सायन्सला जाईल, कोणी कॉमर्सला जाईल, कोणाला I S बनायचं असेल, कोणाला डॉक्टर, कोणाला पोलीस, काही पण बनायचं असेल.
त्या ब्रांचेस फुटतात, पण दहावी पर्यंत तुमचा जो आठवी नववी दहावी असतो हा सगळ्या गोष्टींसाठी एक बेसिक पाया असतो. तो पाया जर तुम्हाला जमला तर तुम्ही कुठल्याही साईडला जायला तुम्हाला काहीच अडचण येत नाही, म्हणजे सोपं जातं. आणि दुसरी गोष्ट काय होते, खेड्यातले विद्यार्थी असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कमी भेटतात शहरी विद्यार्थ्याच्या तुलनेमध्ये. त्याच्यामुळे आपला स्वतःची मेहनत स्वतःला जास्त करावं लागते. ज्यावेळेस तुम्हाला कधी कुठं शिक्षक भेटणार नाही, तुमचा एखादा प्रॉब्लेम असेल, त्यावेळेस तुम्ही आता गुगल वगैरे असल्या गोष्टीचा वापर करू शकता. आणि प्रत्येक गोष्ट समजून घ्यायची. इथून पुढे पाठांतरावर भर कमी द्यायचा आणि कन्सेप्च्युअल क्लॅरिटी तुमची झाली पाहिजे. प्रत्येक कन्सेप्ट तुम्हाला क्लिअरली समजलेला असला तर तो तुमच्या शब्दात तुम्ही कधी पण कुठं पण मांडू शकता. आणि सगळ्यात शेवटी तुमच्यासाठी निरोप समारंभ याच्यासाठी मी काल एक कविता लिहिली, ती कविता तुम्हाला सांगतो आणि माझं बोलणं थांबवतो. आज स्टँडअप मी याला म्हणणार नाही, आज स्टँडअपचा दिवस आहे, कारण आज तुम्ही उठायचंय आजपासून. आतापर्यंत तुम्हाला नाही उठलात तरी पण चालण्यासारखं होतं. आता तुम्ही प्राथमिक मधून माध्यमिक मध्ये प्रवेश करणार आहे, त्यामुळे आपण त्याला स्टँडअप म्हणूया, स्टँडअप म्हणूया. आज स्टँडअपचा दिवस आहे म्हणजे तुम्हाला उभं राहण्या राहण्याचं सांगायचं नाही. आज स्टँडअपचा दिवस आहे म्हणजे तुम्हाला उभं राहायला सांगायचं नाही, तर माझ्या आठवणींतून उभं राहिलेल्या तुमच्या प्रत्येक क्षणाला हृदयात अलगद बिलगवण्याचं, हृदयात अलगद बिलगवण्याचा एक शिक्षक म्हणून माझ्या विद्यार्थ्यांबद्दल बोलण्याचा दिवस आहे. त्या पहिल्या दिवशी तुम्ही माझ्या समोर शाळेच्या युनिफॉर्म मध्ये उभं होता. कधी भीतीने थरथरत उत्तर देत तर कधी सर परत एकदा समजावता का असं नजरेतून विचारत होता. कधी गृहपाठ विसरला, कधी वह्या रंगून आल्या, तर कधी मी विचारलेलं प्रकाश वर्ष तुम्ही तास वर्ष म्हणला. पण तेव्हा हसलो मी, रागावलोही असेल थोडा, पण त्या प्रत्येक क्षणात मी तुम्हाला ओळखत होतो, जणू एखादा शिल्पकार त्याच्या मूर्तीतील सौंदर्य शोधत होता. तसंच शिकवत होतो विज्ञान, पण तुम्ही मला संवेदना शिकवल्या. शिकवत होतो इतिहास, पण तुमच्यातील शिवाजीचं धैर्य मी पाहिलं. शिकवत होतो नागरिकशास्त्र, पण तुमचं मित्रत्व आणि सहानुभूती माझ्या प्रत्येक धड्याला अर्थ देत गेलं. आणि भूगोल शिकवताना मी स्वतः तुमच्या मनात विस्तीर्ण क्षितिजावर फेरफटका मारत राहिलो. कधी तुम्ही आजारी होता, वर्ग रिकामा वाटायचा. कधी निबंधात लिहिलं माझा आवडता विषय विज्ञान, गणित कोणताही असो, कारण तो माझ्या शिक्षकांनी मला चांगला शिकवलाय.
त्या एका ओळीने एका शिक्षकाचं संपूर्ण वर्ष उजळून निघालं होतं. तुम्ही म्हणता ना, आम्ही तुमचं आयुष्य घडवलं, पण खरं सांगा, तुम्हीच तर माझं आयुष्य अर्थपूर्ण केलं. आज हे सगळे सांगताना माझे डोळे भरून येतात, कारण उद्या तुम्ही मोठे व्हाल, शाळा मागे पडेल, पण हे वर्ग, ही पाटी, ती फळ्यावरची अक्षरं तुमच्या हसऱ्या चेहऱ्यांसारखी कधीही विसरता येणार नाहीत. मी शिक्षक आहे, पण तुम्हीच माझं सर्वात मोठं यश आहात. तुमचं भविष्य उज्ज्वल हो आणि आयुष्यभर हीच नाळ जपली जावी, हीच माझी मनापासून प्रार्थना. धन्यवाद. आणि माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याला विद्यार्थ्याला माझं प्रेम आणि आशीर्वाद कायम राहील. Thank you.
सुंदर मार्गदर्शन सरांनी तुम्हाला केले.